ते आता कुठल्याही क्षणी कारखान्यामधून तयार होण्याची परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे गायी वाचवा हे वेगळ्या पद्धतीनेच ते होणार आहे की जर गायी कारखान्यामध्येच त्यांचं मटण तयार, बीफ तयार होणार असेल तर मग गायीला मारायची परिस्थिती काय आहे? सांगायचा उद्देश असा आहे की प्रयोगशाळेत सुद्धा अन्न तयार व्हायला लागेल, ते कारखान्यामध्ये कधी जाऊन पोहोचेल. त्यामुळे परिस्थिती अशी आहे की जग जरी बदलत असलं तरी काही काळ तरी शेती ही राहणार नाही. मग असं जर असेल आणि जगाची लोकसंख्या वाढणार असेल आणि आपल्याकडे आपण शेतीप्रधान देश म्हणणार असू तर मग आपण त्याचा फायदा का घेऊ नये? आपण फायदा घेतला पाहिजे. शेतकरी म्हणून आपण त्याचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. आजही भारत देश जगामध्ये 6व्या ते 7व्या क्रमांकावरती निर्यात करणारा देश आहे. ही निर्यात कुठे होते? जास्त प्रगत देशामध्ये होत नाही, ही कमी प्रगत देशामध्ये होते. आपलं टार्गेट काय पाहिजे की आमचं शेतीचं उत्पादन हे अमेरिकन माणसाला आम्ही खाऊ घालायचं आणि त्याच्याकडून पैसा कमवायचा. आपण सांगितलं ते बरोबर आहे, पैसा कमावणे हाच आपला उद्देश पाहिजे, बाकी काही नाही. जिथून मिळेल तिथून पैसा कमावणे. मी थोडासा तुमच्याशी डिफर करतो की लोकांना दारू पाजून सुद्धा पैसा कमवा, पण दारू बाहेरच्या लोकांना पाजा, एक्सपोर्ट करा दारू. आपल्याकडे जे जे आहे त्याच्यापासून दारू तयार करा. त्यांना सांगा की ही दारू भारत देशामध्ये वैदिक परंपरेने तयार केलेली दारू आहे, आरोग्याला चांगली असते, असं सांगा. आता योगा नाही तरी योगा आपल्याकडे आहे आणि त्यांना आपण सांगतो की तुम्ही योगा करा आणि चांगली प्रकृती कमवा. तसं सांगायला काय हरकत आहे? मी ज्यावेळेस इथे जिल्हाधिकारी होतो त्यावेळेस मी निफाडचा गहू मला ब्रँडिंग करायचं होतं. साधी टूथपेस्ट असले तरी ते ब्रँडिंग करतात, मग गव्हाचं ब्रँडिंग का नको करायला की निफाडचा गहू याच्यामध्ये अमुक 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 आहे म्हणायला काय हरकत आहे, त्याच्यात असो किंवा नसो, विका ना. <laughs> त्यामुळे शेतीमध्ये तुम्हाला तंत्रज्ञान सगळ्यांना माहिती आहे, पीक कसं काढायचं माहिती आहे, त्याच्यामध्ये काही कोणी तज्ज्ञ असण्याची गरज नाहीये. फक्त आता ते मार्केट कसं करायचं हे सगळं कमी आहे आणि आपण सगळी शेतीचा प्रॉब्लेम हा मार्केटवरती आहे. आपण ते सगळे अडकलेलो होते या फेऱ्यामध्ये कर्जाच्या की आपण मार्केट कसं करायचं संपलेलं नाही. त्यामुळे तुमचे इथून पुढचे सगळे सत्र हे शेतीचं मार्केट कसं करावं. मी खरं म्हणजे एका मी बोलायला नको पाहिजे होतं, पण एका मंत्री महोदयांच्या समोर याच शहरामध्ये कृषी मंत्र्यांसमोर त्यावेळेस कलेक्टर असताना बोललो होतो की साहेब, तुमच्या कृषी विद्यापीठ बंद करून तिथे कृषी मार्केटिंग विद्यापीठ तयार करा. अशा पद्धतीनं जर झालं तर मला वाटतं की इथून पुढे जग हे फक्त मार्केटिंगवरती चाललेलं आहे. तुमची मानसिकता काय बदलायची आहे की अर्थशास्त्रामध्ये त्याला सप्लाय साईड आणि डिमांड साईड म्हणतात. सप्लाय म्हणजे आपण पुरवतो त्याच्यासाठी. सध्या आपण सप्लाय साईडमध्ये आहोत की आम्हाला अनुदान द्या, आम्हाला कर्ज द्या, आम्हाला अमुक द्या, आम्हाला तमुक द्या, याच्यामध्ये आहे.
तिकडून डिमांड काय तयार करायची, त्याला मागणी काय तयार करायची, याच्यामध्ये आपण काहीही बघत नाही. त्यामुळे मानसिकता बदलली पाहिजे की मागणी तयार झाली पाहिजे. कॅनडामधल्या प्रत्येक माणसाच्या डिशमध्ये नाशिक मधलाच टोमॅटो असेल, असं का होऊ नये? जगामध्ये जे खपतंय, आपले मुलं MBA करतात, आपले मुलं ॲग्रिकल्चरमध्ये ग्रॅज्युएट होतात, आपली मुलं सायन्समध्ये ग्रॅज्युएट होतात, त्यांना कामाला लावा की जगामध्ये कुठला माणूस काय खातो, कशा पद्धतीने खातो, मग ते कसं पिकवायचं, ते कसं प्रोसेस करायचं, याच्यावरतीच लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा मग आपण ह्याच फेऱ्यामध्ये राहू. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत हे असंच राहणार आहे. शेतीचे तुकडे झाले हरकत नाही, तुकडे होणारच आहे, पण कमीत कमी मी एक शेतकरी पुणे जिल्ह्यामध्ये बघितला, 10 गुंठ्यामध्ये काकडीचं उत्पादन 3 महिन्यामध्ये घेऊन त्याने प्रचंड नफा कमवलेला मी शेतकरी बघितला आणि समाधानी राहणारा शेतकरी 10 गुंठ्यामध्ये. असं होऊ शकतं. त्यामुळे शेतीचं होल्डिंग मोठं राहणार नाहीये. त्यामुळे आहे त्या होल्डिंगमध्ये मार्केटिंग करून जास्तीत जास्त नफा कसा कमाव करायचा हे आपण बघितलं. जोपर्यंत बघणार नाहीये तोपर्यंत आपल्याला ते या मानसिकतेमधून बाहेर पडता येणार. आपल्याला संधी आहे की नाही? प्रचंड संधी आहे. आपल्यासारखीच अर्थव्यवस्था असलेला ब्राझील नावाचा देश आहे. आपलं ते सगळं समान आहे. तेही साखर कारखाने आहेत, तेही साखर बनवतात, तेही दारू बनवतात, तेही अल्कोहोल बनवतात. आपल्यासारखंच फार काही फरक नाही आहे. पण त्यांच्या शेतीमालापैकी 70% शेतीमालावरती प्रक्रिया होते आणि मग ते जगाला विकतात प्रक्रिया करून, आणि त्याच्यामुळे मग त्यांच्या शेतीला जास्त किफायतशीरपणे नफा मिळतो. आपल्याकडे किती टक्के प्रोसेसिंग होतं? फक्त 2%. 70% कुठे आणि 2% कुठे, म्हणजे त्यामुळे आपल्याला जवळजवळ 68% पुढे जायला स्कोप आहे. मानसिकता बदलून आपण काहीही केलं नाही, फक्त एक प्रोसेसिंग वरती लक्ष दिलं आणि या जिल्ह्यामध्ये तसं सुरू झालेलं आहे, प्रोड्युसर्स कंपन्या सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे फक्त हे यामध्ये लक्ष दिलं की आपण आहे ते प्रोसेस करायचं आणि लोकांना खाऊ घालायचं जे आहे ते. अलीकडे आपल्याला सांगायला हरकत नाही की काही देशामध्ये किचन फार कमी प्रमाणात त्याचं वापरण्याचं प्रमाण होत चाललेलं आहे. किचनमध्ये काही दोघंही कामाला असतात, त्यामुळे किचनमध्ये जाऊन ते कुक करण्याचं किंवा स्वयंपाक करण्याला वेळ नसतो. त्यामुळे जास्तीत जास्त पदार्थ हे बाहेरून विकत आणून ते खाण्यावरती भर आहे. भारतामध्ये ते सुरू झालेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही शेतमालाचं प्रक्रिया करून खाण्यायोग्य त्यांना विकत नाहीयेत तोपर्यंत मग बाहेरचेच लोक आपल्याला देतात. बाहेरून आपल्याकडे मोठ्या प्रमाणात शेतमाल प्रक्रिया झालेले उत्पादनं येत आहेत. आपली 1 कोटी 30 लाख लोकसंख्या ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे जगामधली.
आणि ती बाजारपेठ इतर देश ही आपली बाजारपेठ आहे, पैसे कमवण्याचं साधन आहे म्हणून त्याकडे बघतात, पण आपण फक्त कर्ज कसं माफ करायचं याकडे बघतो. आपली बाजारपेठ आहे, आम्ही आमच्या बाजारपेठेला सप्लाय करणार आहोत, निर्यात हो ते नंतरची गोष्ट आहे, पण आमच्या बाजारपेठ, तुम्ही मॉलमध्ये जा, मी अन्न आणि औषध प्रशासन FDA ला 3 वर्ष कमिशनर म्हणून होतो. त्यावेळेस मी बघितलं की इम्पोर्ट अन्नाचा हे जे इम्पोर्ट होतोय प्रचंड प्रमाणामध्ये होतो आणि आपल्या कुणाच्याच लक्षात नाही. त्यावेळेस मी बघितलं की आफ्रिकेमधून द्राक्ष इम्पोर्ट होत आहे. ते कुठे इम्पोर्ट होत आहे? नाशिकच्या मॉलमध्ये येत आहेत. हे खरं म्हणजे की डोळे झापट लावल्याचं आपलं हे लक्षण आहे की परदेशातून माणूस म्हणजे इथे जर विक्री करत असो आणि इथल्या माणसाला ते खाऊ घालणार असो, आफ्रिकेतले आंबे इथे येत आहेत, दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे हे फक्त मार्केटिंग, प्रोसेसिंग, मानसिकता बदल यामध्येच हे होण्याची गरज आहे. हे करताना शक्य नाही का आहे? आपल्याकडे एक कृषी सहाय्यक नावाचा प्राणी असतो, प्रत्येक 1-2 गावांना असतो तो. आपण कधी भेटता का त्यांना? भेटता का कधी? आपल्याला फक्त ग्रामसेवक माहीत असतो किंवा तलाठी माहीत असतो. राज्यामध्ये कृषी सहाय्यक हा गाव पातळीवरती दिलेला एक तंत्र अधिकारी आहे. दुर्दैवाने गेल्या 60-70 वर्षामध्ये त्याचा पाहिजे तसा वापर करून घेण्यात आलेला नाही. गावकऱ्यांनी त्याला भंडावून सोडलं पाहिजे की तू कुठे असतो, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, माझ्याकडे प्रोसेसिंग करायचं आहे, कसं केलं पाहिजे, निर्यात करायचंय, इथे विकायचंय, हे त्याला तुम्ही भंडावून सोडलं पाहिजे. तो कोणालाही माहीत नसतो. आपल्याला उपजिल्हाधिकारी माहीत असतो, उपविभागीय कृषी अधिकारी माहीत असतो का? नाही, ते त्यांच्या बापामध्ये असतात. तुम्ही त्यांच्या मागे लागलं पाहिजे की बाबा रे तू काय करतो, तू कुठे असतो. ही जोपर्यंत मानसिकता शासनाने हे करून दिलेली आहे, आपण फक्त मार्केटिंग बोर्ड बघतो नाही, प्रत्येक शेतकरी हा मार्केटिंग बोर्ड झाला पाहिजे. प्रत्येक शेतकरी हा त्या मार्केटिंग बोर्डाकडे जायची काही गरज नाही आहे. आणि त्यासाठी मग तुम्हाला ह्या कृषी सहाय्यकाला कार्यान्वित केलं पाहिजे. माझ्याकडे एकही तक्रार नाही शेतकऱ्यांची की ह्या कृषी सहाय्यकाकडे आम्ही अमुकला गेलो होतो, एक तक्रार नाही. जिल्हाधिकारी असताना 4 वर्ष मध्ये नव्हती, विभागीय आयुक्त म्हणालो एकही तक्रार नाही. हे कसलं लक्षण आहे? हे शेतकऱ्यांच्या झोपलेल्या प्रवृत्तीचं लक्षण आहे. शेतकरी झोपलेला आहे, त्याला तुम्ही उठा, त्याला जागा करा, त्याचं आयुष्य तुम्ही हे करा ना जरा, तो कुठे फिरत असतो.
कृषी सहाय्यकाला बोलवा, तो जर काम करत नसेल तर मला सांगा, जिल्हाधिकाऱ्यांना सांगा, त्याच्या वरिष्ठांना सांगा, पण तुम्ही त्याचा वापर केला पाहिजे. नाहीतर मग आपण आपल्यातच आणि मग मविप्रला हा कार्यक्रम घ्यावा लागतोय, सकाळला हा कार्यक्रम घ्यावा लागतोय. शासनाने ही यंत्रणा तयार करून दिलेली आहे तिथे, शासनाने असं दिलेली नाही असं नाही, पण त्याचा आपण वापर केलेला नाही. आपण फक्त तलाठ्यापर्यंत आणि ग्रामसेवकाच्या त्याच्या पलीकडे काही जात नाहीये. तर आजपासून असं ठरवा की ग्रामसेवक हा तुमचा कॉन्टॅक्ट पॉइंट आहे. मी आल्यानंतर इथे एक सुरू केला की मला वाटतं खरं म्हणजे त्याची तुमच्याकडूनही गरज आहे की गावामध्ये किती उत्पादन होतं हे आपण काढतो का? देश किती टक्के देशाचा विकास झाला हे आपण सगळे वर्तमानपत्रातून वाचतो आणि माने साहेब छापतात की 6%, 7%, 8%. तुमच्या गावाचा किती विकास झाला कोणी काढलंय का कधी? कोणीच काढत नाही. एखाद्या कुटुंब शेतकऱ्याचा किती विकास झाला यावर्षी कोणीच काढत नाही. मग देशाचा विकास कसा समजला? मग गावाचा समजत नाही, त्याची बेरीज होत नाही, तर मग देशाचा कसा समजतो? गावाचा सुद्धा किती विकास झाला, त्या कुटुंबाचा किती विकास झाला हे काढलं पाहिजे. म्हणून आम्ही गाव आर्थिक विकास आराखड्याचा एक पानभर आम्ही तयार केलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याला यावर्षी किती उत्पादन मिळालं, किती खर्च झाला आणि त्याच्यापैकी किती बचत झाली हे एक आम्हाला भरून द्यायचं आहे. ते भरून दिल्यानंतर हे कामही आम्ही कृषी सहाय्यकाकडे सोपवलेले आहे. ते दिल्यानंतर मग त्या भागामध्ये लोक काय पिकवतात, त्यांच्या समस्या काय आहेत, तिथे क्लस्टर फॉर्मेशन करता येतील का, तिथे प्रोसेसिंगला काही स्कोप आहे का, तिथे लोकल सेलिंगला काही स्कोप आहे का, त्याला एक्सपोर्टला काही स्कोप आहे, हे आम्ही करणार आहोत. मला वाटतं की आपल्या माध्यमातून सुद्धा ते केलं पाहिजे, कारण हे नुसतंच आपण तुमच्यावरती सोपवून ते शासनाला पगार देणारी यंत्रणा असताना आपण हे करण्याचा पगार देणाऱ्या यंत्रणेमुळे प्रचंड शासन प्रचंड खर्च करतं या पगारावरती. 6वा वेतन आयोग आणि 4था वेतन आयोग आणि हे खूप आहे, म्हणजे आम्हा लोकांना शासन प्रचंड पैसा देतात. तर माझा जर तुम्ही विचारलं तर दररोजचा पगारही मला लाज वाटते, इतका पगार आहे मला. त्यामुळे पण तुम्ही लोक आम्हाला कामाला लावत नाही, लावलं तर फार चुकीच्या कामाला लावतात. कसल्या, यांचा बांध त्यांच्या बांधाने कोरलेला आहे, त्याचा बांध त्याला कोरलेला आहे, हे काय भांडण आहे काय? ते तुम्ही करत राहाच, पण पैसा कसा कमवायचा हेच तुमचा फोकस पाहिजे. दुर्दैवाने आपले लोक कायदे वाचत नाहीये. कायद्याचं थोडंसं ज्ञान दिलं पाहिजे. शेती आपल्या हातातून चाललेली आहे. माने साहेबांनी सांगितलं की शेती वाचवा, निलिमाताईंनी पण सांगितलं. आपण काही करता आहात का? माने साहेब, दुर्दैवाची परिस्थिती आहे. मी ज्यावेळेस इथे जिल्हाधिकारी होतो, मला या जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्यांनी अर्ज दिला नाही की आमची शेती वाचवा. मी ज्यावेळेस बघितलं की काहीतरी चुकीचं घडतंय, शासनाने कारखानदारीसाठी, आपल्याला माहिती आहे का की राज्यामध्ये फक्त शेतकरीच शेत जमीन खरेदी करू शकतो हे आपल्याला माहिती आहे का?
पण शेत जमीन शेतकरी नसलेल्या लोकांनी शेत जमीन घेतलेली हे आपल्याला माहिती आहे का? आपण लक्ष देत नाहीये. शेतकरी नसलेल्या शेकडो हजारो कंपन्यांनी शेत जमीन घेतलेली आहे. कंपनी ही शेतकरी आहे का? कंपनी शेतकरी असू शकत नाही. शेतकरी म्हणजे कोण? हाडामासाचा शेतकरी, जो घाम गळतो तो शेतकरी. कंपनी कसले शेतकरी आहे? मग तर दाऊद इब्राहिम हजारो कंपन्या स्थापन करून सगळी महाराष्ट्र जमीन विकत घेऊ शकतो, पण ते होऊ नये म्हणून शासनाने कंपन्यांना शेत जमीन घेण्यापासून बंद केलेलं होतं. अर्थात खरे खरे उद्योग यावे, रोजगार वाढावा म्हणून त्यांनी सांगितलं की जिथे खरे खरे उद्योग येतील त्यांना शेत जमीन घ्यायला हरकत नाही, ते शेतकरी असण्याचं कारण नाही. पण त्या नावाखाली काही लोकांनी कंपन्या स्थापन करून कारखाने न काढता शेत जमीन हडप करण्याचा महा भयानक असं वातावरण इथे तयार झालं होतं. एकही शेतकऱ्यांनी त्याबाबत तक्रार केलेली नव्हती. ज्यावेळेस मी हे सुरू केलं मग ते मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं हे झालं की हे काय चाललंय, शेती तुमच्या हातातून चाललेली आहे. एक कुटुंबाने याच शेतकऱ्या शहराच्या आजूबाजूची 2000 एकर जमीन वेगवेगळ्या कंपन्यांच्या नावाने घेतलेली होती. एक मोठ्या उद्योग समूहाने 3500 एकराची जमीन खरेदी केलेली होती. 3500 एकरवरती तुम्ही कधी असा कारखाना बघितलाय का? 3500 एकरवरती कारखाना नाही चालत. कारखान्याला तुम्हाला 10 एकर, 15 एकर, 20 एकर जमीन लागेल, 40 एकर जमीन लागेल, 100 एकर जमीन लागेल. 3500 एकर जमीन, ती जमीन तुमची गेली. परत त्या जमिनीमध्ये काय की तुम्ही कारखाना जर काढला नाही तर 5 वर्षाच्या आत, अर्थात ते माझ्या ऍक्शनमुळे ती 15 वर्ष, 5 वर्षाच्या आत मूळ मालकाला आहे त्या किमतीला देणं शासनाने बंधनकारक केलेलं आहे. कुणी जमीन परत मागितली का? नाही मागितली. असंच जर सुरू राहिला तर ही जमीन तुमच्या हातातून जाणार आहे, ती बऱ्यापैकी गेलेली आहे. जमीन वाचवणं हे महत्वाचं आहे. आणि मग ह्या ज्या 65% नोकऱ्या जाणार आहेत शहरातल्या, ते लोक जमिनी घेऊन तुम्हाला कधी झोपडपट्टीमध्ये तिकडे हे करतील. तुम्ही जर मुंबई पुण्याची जर झोपडपट्टी बघितली तर त्यामध्ये डिस्प्लेस झालेला शेतकरी आहे तो तुम्हाला त्या झोपडपट्ट्या, मला बऱ्याच वेळेस मी झोपडपट्ट्यामधून असाच फिरत असतो. मी पुण्याला म्युनिसिपल कमिशनर होतो त्यावेळेस मी फिरायचो आणि झोपडपट्ट्यामधून न सांगता फिरायचो की मी कोण आहे. परिस्थिती वाईट आहे. तो डिस्प्लेस झालेला शेतकरी तो तिकडे आहे. इकडचा कमी असेल, मराठवाडा वगैरे या भागामध्ये जिथे पाण्याचा दुर्भिक्ष जास्त आहे तिकडचा शेतकरी आहे. त्यामुळे शेत जमिनी जाऊ नये म्हणून, आणि शहरातला जो माणूस आहे तो पुन्हा शेतजमीन, शहरातले माणसं केवळ इन्व्हेस्टमेंट म्हणून शेत जमिनी घेत आहेत हे वास्तव आहे. आणि मग तो नुसताच ठेवतो, त्याच्यामध्ये अप्रिसिएशन होतं. हे थांबवायचं जर असेल तर तुम्ही शेती केली पाहिजे. आणि इथून पुढचं प्रोफेशन जे आहे शेती हाच किफायतशीर उद्योग राहणार आहे.
आपल्याला मला सांगायला हरकत नाही आहे, साऊथ कोरिया अतिशय 1970 पूर्वी अतिशय दुर्बल, आर्थिक दुर्बल असा देश होता. खायला प्यायला नसायचा. त्यांनी तिथे गावाचा विकास सुरू केला. 2 वर्षामध्ये एक योजना आणली आणि गावाचं दरडोई उत्पादन हे शहरातल्या लोकांच्या दरडोई उत्पादनपेक्षा 2 वर्षामध्ये झालं. हे होऊ शकतं की गावातल्या लोकांचं उत्पादन, शेतकऱ्यांचं उत्पादन, त्यांचा नफा हा शहरातल्या लोकांपेक्षा जास्त होऊ शकतो. हे आपण आपल्याला समजावून सांगण्याची गरज आहे. तुम्ही कर्ज घेणारे नाही, तुम्ही कर्ज देणारे असे असं जर शक्य आहे, ते शक्य आहे. फक्त आपल्याला शासनाची सबसिडी, शासनाचं कर्ज ते तर बंद झालंच पाहिजे. ते एका दिवसात होणार नाहीये. त्यासाठी मार्केट शोधलं पाहिजे आणि मग असं बॅकवर्ड करून आपल्याला त्या दृष्टीने इथपर्यंत आणून ठेवलं पाहिजे की आम्ही कर्ज देणाऱ्यापैकी आहोत, आम्ही रोजगार देणाऱ्यापैकी आहोत. शेतीवरती सुद्धा रोजगार कमी होणार आहे. शेतीला पूर्वी जेवढे लोक लागत होते तेवढे आता लागतात का? काही दिवसांनी एक 10-15 वर्षानंतर शेतीवरती फक्त सुपरवायझर असतील, काम करणारे हे यंत्र असतील, सगळी कामं हे यंत्राने होते. अलीकडे तुम्ही जर बघितलं असेल तर गाजर यंत्राने काढता येतं का? मोठे मोठे शेतकरी आहेत युरोपमधले आणि अमेरिकेमधले, गाजराला हात लावत नाही. ते गाजर आपोआप काढलं जातं, ते कट केलं जातं, वॉश केलं जातं, पॅक केलं जातं आणि विकलं जातं. आता गाजरासारखं जर असं होत असेल तर मग आता काय राहिलं? म्हणजे जमिनीच्या खाली जर असणार ते असं परस्पर होत असेल तर मग इथेही फार्मवरचा सुद्धा रोजगार कमी होणार आहे. रोजगार कमी व्हायला माझी हरकत नाहीये. उत्पादन जर वाढलं, कुटुंबाला जर तेवढे नफा वाढला तर काही हरकत नाही. आणि एक चांगली गोष्ट आहे, काही लोक शेती घेतात पण कशासाठी तर, आणि शहरातले लोक विशेषतः, की शेतीच्या उत्पादनाला इन्कम टॅक्स नाही. मग जिथे इन्कम टॅक्स नसेल ते शहरातल्या लोकांना समजतं, मग आपल्याला इन्कम टॅक्स नसताना आपल्याला शेती किफायतशीर का होत नाही? कुठेतरी चुकतंय. मला वाटतं हे थोडं मार्केटिंग, प्रॉफिटेबिलिटी हे सांगण्याची गरज आहे, एकत्रित बसण्याची गरज आहे आणि दाखवून दिलं पाहिजे की शहरापेक्षा आम्ही सुबत्ता पूर्ण आहोत. मी शेवटी एक सांगेन की दुसरं महायुद्ध झालं आणि दुसऱ्या महायुद्धानंतर एक नवीन मध्यम वर्ग तयार झाला. जगातला सगळ्यात मोठा वर्ग कुठला असेल, क्लास असेल तर मिडल क्लास, मध्यम वर्ग तयार झाला. चौथ्या इंडस्ट्रियल रिव्होल्युशन, चौथ्या औद्योगिक क्रांतीनंतर आणखी एक मोठा क्लास तयार होणार आहे आणि तो क्लास म्हणजे काय? क्लास ऑफ जॉबलेस पीपल, ज्यांना रोजगार नाहीये अशी लोकसंख्या सगळ्यात जास्त असणार आहे जगामध्ये.
मग अशा वेळेस काय करायचं? ते लोक गावामध्ये येऊन तुमची शेती घेऊन ते पुन्हा एकदा सुबत्तापूर्ण होतील का काय, यासाठी तुम्हाला इथे ठाण मांडून बसावं लागणार आहे. ही थोडी गोष्टी तरी भविष्यातली. आता खूप जॉब चालले आहेत. तुमच्या पुढच्या 8-10 वर्षामध्ये शहरातले ड्रायव्हरला जॉब असणार नाही, ड्रायव्हरलेस कार येणार आहे. म्हणजे कार ड्रायव्हरची गरजच राहणार नाही. इन्शुरन्स कंपन्या, तुम्ही इन्शुरन्स कोणतरी बोललं की कोणीतरी इन्शुरन्स काढला होता, जर ड्रायव्हरच नसेल तर ऍक्सिडेंट झिरो होणार, कारण तो मशीन सांगणार की ऍक्सिडेंट करायचा नाही. ऍक्सिडेंट होणार नसेल तर इन्शुरन्स कंपन्याला कुठून प्रीमियम मिळणार आहे? इन्शुरन्स कंपन्या बंद पडतील. जग फार फास्ट चेंज होत आहे, अतिशय फास्ट चेंज होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक गोष्ट खोंगाट बांधली पाहिजे की जास्तीत जास्त पैसा कमवण्यासाठी काय काय करावं लागणार आहे. आम्हाला PR agency नेमायची का ऍडव्हर्टाइजमेंट एजन्सी किंवा ब्रँडिंग एजन्सी नेमायची का, हे या भाषेत सगळ्यांनी बोललं पाहिजे. आम्हाला काय आणि मार्केट कसं, तुम्हाला मिडलमॅन काढून टाकले पाहिजे, एजंट्स काढून टाकले पाहिजे, तुम्ही स्वतःच मार्केटिंगमध्ये आलं पाहिजे, तुमच्या मुलांनी मार्केटिंगमध्ये आले पाहिजे, तुमच्या सुनांनी मार्केटिंगमध्ये आलं पाहिजे आणि त्यांनीच ही चेन केली पाहिजे. मी सिंधुदुर्गला एक शेवटी मी तुम्हाला सिंधुदुर्गला एक 20 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेचा CEO होतो. त्यावेळेस देवगडचा हापूस फार चांगला हापूस असतो तिथे. तर त्या हापूसच्या शेतकऱ्यांना तिथले एजंट जे पैसे द्यायचे आणि माल खरेदी करायचे त्याची किंमत होती 13 कोटी, 12 ते 13 कोटी. नंतर तो सगळा हापूस क्रॉफर्ड मार्केटला जातो.